Hello guys, welcome back to our channel. So ही आहे माझी मोठी बहीण आणि हा त्याचा मुलगा, वाटत नाहीये पण आहे. <laughs> आणि हे आमचे जीजू. सो आम्ही आत्ता शॉर्ट फॅमिली ट्रिपवर निघा, ट्रिप नाही, आउटिंग वर निघालो आहोत. So as you know, we are Satarkars आणि आम्ही आत्ता निघालो आहोत जवळच अ, कास पठार किंवा ठोसेघर. अजून फिक्स नाही झालेलं, जसं की गाडीत बसल्याशिवाय फिक्स होत नाही. सो चलो, का आज आम्ही काय काय मस्ती करतो ते बघत राहावा. चला लवकर रे, चला लवकर रे.
चला.
ही दुसरी संतूर मम्मा.
आणली ना.
चला लवकर रे. आणि हा ती तिचा मुलगा. झालंय, चलो. उन्हाळ्याच्या सुट्टीला आलेले हे सगळे, पण आता पावसाळ्याच्या सुट्टीत आल्यासारखं वाटतंय. सो आम्ही निघालो आहोत, चलो. दुसरे जिजू इकडे बसलेत, उतरले कंटाळून. गाडीत बसलेत आणि आता ठरवतात कुठे जायचंय, कुठे जायचंय, कुठे जायचंय.
ठोसे जायला इथं ठोसेघर.
अर्ध्या रस्त्यात आलंय आणि ठरत नाहीये कुठे जायचंय. जिजू झोपले काय?
अगं नाही का, मागच्या पावसाळ्यात गेलो सोन आता बरोबर काय.
जिजू झोपलत की काय तुम्ही?
काय? अगं तसं नाही, पण तुम्ही ठरवलं नाही अगोदर.
आई इथं जाऊया,
ठरवले कुठेही? दोन्ही दोन ऑप्शन दिलेत आम्ही,
ठोसेघर
काचच्या पेक्षा मोठं बाहेर आहे तिथं, तिथंच जाऊया मग.
किंवा कास.
कासला जाऊया, छान धुकं वगैरे असं.
हा ए चल ठोसेघरला.
चालतंय.
अरे ठोसेघरला वेळ जाईल आपला बराच.
ठोसेघरच्या ठोसेघरच्या रोडला माहितीये का तुला?
काय
ठोसेघरच्या अलीकडे थोडस स्टेप वॉटरफॉल.
काय ते स्टेप्स वरून पाणी येतं ते?
तिकडं नाही, दुसरीकडे ठोसेघरच्या इथलं.
मग बैठो, चलो. झोपलेला कार्यकर्ता आणि हे आत्ता उठले. फक्त अर्धा तासाचा डिफरन्स आहे तरी झोपा काढतात. ही पण झोपली का? नाही, <laughs> हे बी झोपले. मी आता पोहोचलेलो आहोत ठोसेघरमध्ये ऑलरेडी. सहा वाजेपर्यंतच आहे. अय्या,
आहे की आपला टाइम. काय नाही, बघून होत, बघून होणार अर्धा तास.
अर्ध्या तासात. चलो, आम्ही आलो आहोत आता ठोसेघरमध्ये आणि इथे तिकीट काढावं लागतं. I guess fifty rupees ticket आहे ना? दिसतं ह्याच्यात ग्रीन ग्रीन.
ह्याच्यावर फोटो छान येतात, जा की पुढे.
चलो, आम्ही आता आलो आहोत ठोसेघर वॉटरफॉलला. श्रव्याची इच्छा होती लय म्हणून, आहे ना श्रव्या? <laughs> क्लायमेट खूप छान झालंय. तर इकडे दोन आहेत, इकडे मोठा धबधबा आणि ह्या वेळेला छोटा धबधबा. छोटा म्हणजे वाईड आहे, तो पण मोठाच आहे, पण ग्राउंड लेवलला बघायला मिळतो आणि मोठा म्हणजे वरून बघायला मिळतो, आहे का नाही?
हो,
ॲटमॉस्फिअर खूप छान झालंय. गाईज, सातारला या फिरायला. जे कोणी सातारचे नाही आहेत त्यांना सांगते मी.
हळू जा फक्त.
पूजा,
अशा स्टेअर्स केसेस आहेत पुढे आणि हे फॉरेस्ट.
जोरात बोल, आवाज नाही जात त्याच्यात. पूजा लाजती आमची.
हो, नाही लाजत पूजा,
नाही, सगळेच लाजाळू प्राणी आहेत घरात, मी सोडून.
तू सोडून ना सुप्रिया. असे दोन रोड आहेत, एक खालून आलेला मोठ्या धबधब्याकडे जायला, एक छोट्या धबधब्याकडे जायला.
हा, इथून पण रोड आहे.
हा छोट्या धबधब्याकडे जातो, हा मोठ्या धबधब्याकडे.
तुझा लाव दर, तुझी लाव.
असं वाटलं आता मी तोंडावर.
मस्ती करू नको, पडशीलच नाही तर.
गाईज, पावसाळ्यात इथून पण पाणी वाहतं आणि ह्या पुलाच्या खालून खूप भारी दिसतं व्ह्यू.
नाही ना, पण हा एक आणि हा एक, दोन दिसतात ना.
हा हा नाही आहे मेन धबधबा तो.
आम्ही गेलेलो मोठ्या धबधब्याकडे, परत परत आम्ही इकडे आलो.
होय, जा पुढे.
हा ना, तो कसला डेंजर दिसत असेल.
चालेल, जा पुढे सारखं.
How is the view? <laughs> इकडे जिजू पूजाचे फोटो काढतायत.
पुढे येते.
कारण
अगं राहू दे पुढे. नाही का? अगं चांगला दिसतोय.
जिजू पोज सांगतायत.
छत्री हातात घेऊन घे ना तिला.
पुढे.
छत्री.
हा छत्री.
उघडून बस, उघडून व्हाईट वाली.
हा वाईट वाली.
मस्त पोज दे आता.
आता अशी पोहोचली. अगं गॉगल घाल. अगं मी परत डिलीट करते. हा अगं आता डिलीट कर परत.
एक
मी गॉगल घाल. हा बरोबर. हा
बाय.
बाय
कसं जिजू?
चला आपल्या दोघांचा काढूया.
गाढव कसं आहे?
बर, का काढताय फोटो?
अगं नैतिकला दाखवायचे मला.
नाही ती का काढताय फोटो?
नैतिक नैतिक.
बर,
ए मोहिनी उभा. छत्री घे छत्री.
चला, आमचं इथे जोरात प्री वेडिंग सुरू आहे आता. हे कपल झाले दादा, सेकंड कपल चालू झाले. जिजूंकडे बघ, तिकडे बघ की जिजूंकडे.
दोघं तुमचं दोघं.
आता तिसरे कपल्स इकडे आलेले आहेत छत्री घेऊन. न्यू कपल्स खूप भारी भारी पोज देतात दरवेळेस. आणि इकडे सगळे बघत आहेत.
आता खूप जास्त पोस्ट पोस्ट सारखी चाललेली आहे. न्यू पोस्टेस येतात. मस्ती केली.
रेडी.
येस. जेजूंची ऍक्टिंग बघा रील मध्ये. आम्ही एक मस्त रील शूट केली आहे, एक नंबर झाली असं वाटतंय. बघूयात आता. तर जीजूंच्या रात्रीपर्यंत जीवन सफर करा मस्तीने.
करा मस्तीने.
श्रावणला रात्रीच पण
जीवनाचे
गाते काय
गीत गा रे.
धुंदवारे धुंदवारे.
बघूयात आता कशी रील होते. विदिन अ दोन टेक मध्ये घेतली आम्ही रील.
सगळे आर्टिस्ट.
सगळे आर्टिस्ट आहेत आमच्या घरात, म्हणून फक्त सिंगल टेक मध्ये झालेली, तरी पण ऑप्शनला मी दुसरा टेक घेऊन ठेवलाय.
हे घसरेला पाय गुड्डी घसरतो म्हटलंच मी.
हो,
पडली होती गुड्डी. हे घसरत इकडून ये इकडून, त्या दगडावर चाल विटावरून. हे घसरतच इथलं.
जीवन करा मस्तीने होईल.
चलो, मस्त ट्रेक पण झालाय संडेचा छोटा.
अन्नच नाही घरात खान तुझा.
मटन जिरलं सकाळचं.
बोल की.
काय?
उन्हाळ्याच्या सुट्टीला आलेलो आणि पडला पाऊस. असं वाटते पावसाळ्याच्या सुट्टीला आलोय.
कसं टाकते
हो, गुड्डीच घसरल तिचं चप्पल घसरल धरून चालवाया.
हो, माझी चप्पल घसरते.
पावसाची चप्पल तरी माझी पण घसरते.
तर हे दोघी आलेल्या उन्हाळ्याच्या सुट्टीला माहेरी, बट पाऊस काय थांबला नाही आल्यापासून.
हो ना बघ.
उन्हाळ्याची नाही पावसाळ्याची सुट्टी होती ही.
ते पाय टाकलं की खाली
अरे सटकलंच येतं श्रमण, नको विनाकारण तुझी.
आज पाय टाकलं ते बघ.
लागला का?
हो.
असं वाटतं मी घसरतीये.
अरे गुड्डी मावला आहे.
हे धर छत्री घे टेकायला.
बघ,
ती चप्पल घसरते.
आमच्या भागाला तर काहीच पडलं नाही. पडली तर पडली, येईल तेव्हा येईल मागून.
गुड्डी मावची आणि माझी चप्पल घसरते.
आता आम्ही चाललो आहोत चाळकेवाडीला. ठोसेघर पासून फक्त पंधरा मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे.
ते वॉटरफॉलला जाऊया.
चलो फास्ट.
चला, ओके, बाय गाईस.
अंधाराच्या आत पोचलो तर छान व्ह्यू बघायला मिळेल.
इकडून खाली इकडून.
वाव, तिकडे धोके दाखव
वर आहे चाळकेवाडीला आहे.
यार. कॅमेरा दिसत नाहीये, पण नेकेड आईजनी खूप भारी धुकं दिसतंय इकडे.
पवनचक्की इतक्या जवळ आहे आमच्या. इकडे दुसरी पण धुक्यात गेलीये. इथं कसलं धुकं आहे ना. धुके धुके काय ते गाणं,
ही बना रे गीत गा रे.
एकच गाणं येत याला. खूप मस्त फॉग आलाय. हे ब्लर दिसत असेल पण that is not blur, this is actual fog. हा पवनचक्कीचा
हा.
आत्ताशी दिसली
आणली.
पवनचक्की.
गाडी बघ, तिकडे बघ गाड्या.
तर ह्याला चाळकेवाडी म्हणतात. इथे विंडमिल स्टेशन आहे.
गाड गाड वागत पाय करायचे तसं नाही, तसं करा असं.
तर आम्ही चाळकेवाडीला पोचून भरपूर धमाल मस्ती केली आणि फॉग, वाव, जस्ट वाव. वातावरण इतकं सही होतं, इतका सुंदर फॉग आलेला आणि त्या फॉगमध्ये आम्ही मस्त रील्स काढले, डान्स केला, भरपूर धमाल मस्ती केली. आम्हाला तर ह्या फॅमिली ट्रिपमध्ये भरपूर मजा आली. तुम्हाला सुद्धा आमचा हा फॅमिली व्लॉग बघून मजा आली का नाही ते नक्की कमेंट करून सांगा.
एक एक रील होऊ शकते.
कसला सही धुका आलाय.
ते पायरीवर काढायचे का फोटो?
हम्म.
आता बसा तुम्हाला.
असं म्हण की जर माझ्या संगीतमध्ये डान्स करणार असेल तरच मी लग्नाला तयार होणार आता.
लगेच रेडी होतील असलं काय म्हणायला.
नुसतं बोलतात नाही होत. बोल तरी तू.
नाही म्हणायचं माझं तरच मी तयार.
हे दोघं माझ्या संगीतला ऐन टायमिंगला नाही म्हटले. आहे ना जीजू? जीजू, आमच्या संगीतला ऐन टायमिंगला नाही म्हटले तुम्ही.
आ? ए, असं काही नाही, आम्ही डान्स प्रॅक्टिस केली होती. मग हृदयी वसंत फुलताना.
केलेली, मग का नाही केला डान्स? फुल नुसतं बोलताय, मग का नव्हती केले?
मग मग फुललाच नाही वसंत.
<laughs> केवढा फुललेला.
लग्ना दिवशी फुललाच नाही.
पण तुमचं अर्धच काय खायचंय?
तुम्ही ठरवा.
अहिला कसली गोरी दिसते ह्यात. बघ की ताई दीदी पण.
आहे आम्ही गोर.
गोरी, बापरे.
ओ शपथ जीजू तर जास्तच. बघ.
बघू आता मी कसं बघू.
मी पण दिसत असेल मग.
आता मी कसं बघू?
हो, कसली गोरी दिसतात.
हो, ह्या साईडला
और खरंच की लयच गोरी दिसते.
अच्छा,
आल्यावर इकडे
ए, लयच गोरी दिसते राव.
इकडे आल्यावर.
हे खरंच की लयच गोरी दिसते.
सगळ्यात गोरी दिसतात.
लय लांब
हा हा, इकडून.
ठोसेघरचं पाणी पडलंय ना तोंडावर, त्यामुळे गोरं झालं आम्ही.
बर चला, इथं घाण आहे. आम्ही आलेलो आहोत सातारच्या चौपाटीवर चटपट खायला. काय खायचंय? काय खायचंय चौपाटीवर? हा आहे राजवाडा. हसतीये. ला- रांगेत बसले जेवायला. बॉम्बे शेवपुरी, ही पापडी चाट ताई ताईचे. ठेव याच्यात.
हम्म. का पॉईंट फाय केला?
दे इकडं, मी घेते.
तुझा तुला स्पून आण ना.
काय काय मिळालंय? पापडी चाट, बॉम्बे शेवपुरी, खाऊन बघ.
या
धरा, टेस्ट करा. एक घ्या की तिकडची.
मला नको.
एक करा, एक करा.
दाखव सगळं तू काय पिऊ नको शिल्लक.
बघ, कॅमेरा घेतला की खायला चालू केलं. कसं आहे? खाऊन बघा मग सांगा कसं आहे. My recommendation will never go wrong. ताई तू सांग कसं आहे, सांग.
हम्म. कसं आहे? हम्म. करू का पॉज आता?
हम्म.
हे आहे कटोरी चाट.
हे हा बोल. असं आहे कटोरी चाट. चल ट्राय करून सांग. वन एक्स कर ग.
मग आहे ना ते कट
अच्छा, कटोरीच्या आतमध्ये अं, हे येईल का च- रगडा?
नाही, नंतर
कसा आहे? जीजूंना ट्राय करायला.
चालू आहे ना?
आत काय आहे का?
हो, आपण कुठे खाल्लेलं माहिती का? लंबोदर मध्ये, लंबोदर मध्ये.
हम्म, मस्त आहे. रगडा छान आहे यांचा. जीजू टेस्ट करा एक. जरा तिथून चमचा घ्या. आता नाही आवडतच नाही. हो, चीज सँडविच, दाबेली, तूट पडव.
चमच्यानं कसं खाणार?
चमचा नाही होय.
पडेल, नीट पकड. चमच्यानेच तोंडाला लागणार.
नाही नाही, असं खा ना पकडून.
हे नाही असं की.
दाबेली सारखे पकडून खा. हा बघ, पीस केलेत त्यांनी. कसे आपल्या दाबेली सारखी आहे नाही.
तर आमचा हा फॅमिली व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि अजून व्लॉग बघायला आवडतील की नाही ते पण सांगा.